तर मित्रांनो, हा आहे आपला कोकणातला मुंबई गोवा हायवे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे आता खाली आहे एकदम. आणि आता वाजले दुपारचे बारा आणि भरपूर ऊन आहे. आणि तुम्ही बघू शकता हा मुंबई गोवा हायवे लागूनच आपला हा नायशी फाटा आहे, आपला बस स्टॉप. तर इथून आपण आत आतमध्ये एंट्री करणार आहोत आपल्या गावामध्ये जाण्यासाठी, kokare गावामध्ये. तर इकडे तुम्ही बघू शकता सर्व गाव लागतात वरती, पेडांबे, kokare, नायशी, कलंबोशी, काशे असे वरती सर्व गाव लागतात. तर आपण आता एंट्री करतो आतमध्ये जाण्यासाठी. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण एंट्री केल्यानंतर आपल्याला पहिले लागते ती खिरशेतची मतेवाडी. इकडे बघू शकता मस्त वातावरण आहे मित्रांनो, एकदम थंड वातावरण. मित्रांनो ही शाळेतली पोरं येतात, यांना बघून आपलं बालपण आठवलं आहे. आपण पण काही अशीच मस्ती करत यायचो. तर मित्रांनो ही आहे आपल्या kokare गावची सीमा म्हणजे हद्द. मित्रांनो ही आपली kokare गावची हद्द आहे आणि इकडून आपला kokare गाव चालू होतो. तर पहिली वाडी आपली घाणेकरवाडी लागते आणि इकडे समोरच तुम्ही बघता हे गरम पाण्याचा कुंड आहे मित्रांनो. हल्ली दोन तीन वर्षापूर्वी हे गरम पाणी लागलेलं, जे वीरखत्तानी गरम पाणी लागलेलं आहे. तर ही आपली kokare गावची पहिली वाडी, ती म्हणजे घाणेकरवाडी. इथून आपला गाव पुढे चालू होतो. त्यानंतर आपण जिथे दहावीपर्यंत शिक्षण घेतलं ते आज आपण जनता माध्यमिक विद्यालय kokare हायस्कूल बघणार आहोत आता. फायनली मित्रांनो आपण आता चालत चालत आलेलो आपल्या हायस्कूलजवळ, जनता माध्यमिक विद्यालय kokare आपण आता बघणार आहोत, जिथे आपलं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं आहे. ऊन बघू शकता मित्रांनो, भरपूर ऊन आहे. तर मित्रांनो हायस्कूलजवळ आता पोचलोय आणि इकडे तुम्ही बघू शकता लालपरीचं दर्शन घडतंय आपल्या गावामध्ये, भारी वाटतं एकदम. आणि हे आपलं आहे जनता माध्यमिक विद्यालय kokare हायस्कूल आणि समोर बघताय ती नवीन बिल्डिंग आता बनले. आणि हा आपला जुना आहे ते दहावीचा वर्ग आहे, जिथे आपण दहावीचं शिक्षण घेतलं. आणि इकडे जुनी बिल्डिंग होती, आता इकडे नवीन बिल्डिंग झाले, खूप भारी वाटतं. तर मित्रांनो हायस्कूलच्या पुढे समोर चालत आल्यानंतर आपल्याला पहिलं लागते ते आपल्या गावची खोतवाडी. तर ही पूर्ण खोतवाडी आहे इकडे समोर, इकडे पण घरं आहेत. आणि समोर दिसतोय तो आपला kokare गावचा बस स्टॉप आहे, तिथे पण तुम्हाला मी दाखवतो थोडं. मित्रांनो ही पूर्ण आपली खोतवाडी आहे इकडे तुम्ही बघू शकतो. आणि समोर आपला kokare गावचा बस स्टॉप, इथे आपण बस बस पकडण्यासाठी येतो किंवा आपला स्टँड आहे, रिक्षा स्टँड इकडे आहे पूर्ण. तर मित्रांनो बघू शकता हा आपला kokare गावचा बस स्टॉप आहे, इथे आपण बस व रिक्षा वगैरे पकडतो. आणि हा वरती इकडे रोड गेला तो नायशी आणि काशाकडे गेला आणि इकडून आपण खालून चालत आलेलो. आणि आपली गोरिलेवाडीचा रोड सुद्धा इकडे गेलाय, तुम्ही बघू शकता हा इकडे गोरिलेवाडी. आता आपण चाललोय आपल्या गोरिलेवाडीकडे. इकडे हा रोड वरती गडशेवाडी, मोरेवाडी, गोरिलेवाडी, कोटारवाडी असा हा इकडे वरती रोड गेलाय. तो आपण चाललोय आता घरी. तर तुम्ही बघू शकता एकदम जामच ऊन आहे मित्रांनो. आणि हे आपलं kokare गावचं देऊळ आहे, गावच्या देवाचं देऊळ आहे, बघू शकता. त्याचा पण आपण व्हिडिओ एक आपल्या युट्यूब चॅनलवरती कधी बनवू. तर हे आपलं kokare गावचं देऊळ आहे आणि एकदम रखरखत्या उन्हातून आम्ही चालत जातोय वरती घरी. कमीत कमी दोन तीन किलोमीटर तरी वरती आपल्याला जायचंय चालत. तर बघू शकता तुम्ही पायवाटा वगैरे कशा असतात त्या गावाकडच्या. आणि ह्या इकडे एकदम काजूची बाग हिरवीगार मस्त काजूची झाडं आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे काजूची झाडं एकदम मस्त हिरवीगार आहेत. आणि ऊन पण भारी गावाला भरपूर, असं चालत जायला पण मजा येते. फायनली आम्ही आता पोचलोय आपल्या सानेवरती. तर तुम्ही बघू शकता ही आपली एकदम सान आहे आणि मस्त वाटतं एकदम थंडगार झाडाखाली आल्यानंतर. तर हे आपले आता सान आहे, आपण सानेवरती पोचलोय आणि समोर कोठारवाडी आहे तिकडे. आणि इकडे आपल्याला आता जायचंय आपल्या वाडीकडे. हे समोर आपल्याला आता मंदिराकडे जातोय, आपल्या गोरिवलेवाडीचं मंदिर आहे विठ्ठल रखुमाई मंदिराकडे. तर तिकडे आपण खाली जातोय आणि हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आपलं. आणि फायनली आपण आता घरी पोहोचणार आहोत पाच दहा मिनिटानंतर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. थोडी माहिती आपल्या गावाबद्दल मी दिली, तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि फायनली आपण आता पोहोचलोय, समोर आपली घरं आहेत आणि इथून आता आपल्याला जायचंय डायरेक्ट घरी. तर चला मंडळी आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत बाय बाय.